धुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस मोठ्या प्रमाणावर वाढला असून यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय मोकाट कुत्र्यांचा ताबोडतोब बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून धुळे महापालिका प्रशासनाकडे नागरिकांकडून करण्यात येत आहे मात्र त्यावर कुठलीही कार्यवाही न झाल्यानं शहरातील सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी आज थेट आयुक्तांच्या दालनातच कुत्र्यांना आणत पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे त्यांच्या या आंदोलनामुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची एकच तारांबळ उडाली दरम्यान पुढील काही दिवसात मोकाट कुंतण्याचा बंदोबस्त झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय

देजस वसावे कुटुंब आहे एक वर्षाची जी बालिका नुकतीच बोरसेनगर बोंड रोड येशील बोरसेनगरमध्ये मागील तिची भरपाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली पंचवीस लाखाची दुसरा असा त्या दरवेळेस आम्हाला मेनका कांदींचा प्रश्न देता म्हणून आज आम्ही पालिकेतील पालिकेत कुठे घेऊन आलेलो आहे सहाशे सातशे महिन्याला सहाशे सातशे लोकांना चावा असतो ते सर्व तातडीने बंद व्हायलाच पाहिजे आणि मला तरी वाटतं आज जे कुत्रे आणून मी पालिकेत दिलेले आहे त्यांना गिफ्ट त्याच्यामुळे ते, ते बंद होईल आणि आज महापालिकेने जो आम्हाला रोष दाखवलेला आहे तो काही आम्हाला योग्य वाटलेला नाही आहे कारण की लोकांचे रोज जीव जातात रॅबिजचा एकही इंजेक्शन तुम्हाला आजच्या तारखेला जुना दवाखाना जुना सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा मोठं सिव्हिल हॉस्पिटल असेल लेकरांचे इतके दुर्दैवी हाल होत आहेत तर महापालिकेने आता डोळे नाही उघडले याच्यापेक्षा भयंकर आंदोलन करेल पूर्ण महापालिकेला घेराव टाकेल मी आणि संपूर्ण जेवढे लोक शहरात आहेत ज्यांच्या कुटुंबियांना चावा झालेला आहे त्यांचा सर्वे आमचा चालूच आहे त्यांना घेऊन आम्ही इथे येणार आहोत आणि आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आता तरी या गोष्टीचा विचार करावा आणि तातडीने कुत्र्यांपासून जो चावा होतो त्याच्यापासून शहरवासियांना जे आपले लोक अकरा गावं आहेत आलेले त्यांच्यासह शहरातला एकही भाग असा नाही आहे की जिथे कुत्र्यांचा चावा मोठ्या प्रमाणात होत नाही तरी पण त्यांनी तातडीने दखल घ्यावी एवढीच विनंती